अनेक गोष्टी घडल्या आणि त्याच गोष्टीचा या कथेमध्ये मी समावेश करतो आहे. कथा काय असते तर तिला एक कथा बीज असतं, घटना. कथा काय असते तर कथेतली पात्र असतात. कथा काय असते तर कथेला एक सराउंडिंग वातावरण असतं. कथा काय असते तर कथेला एक भाषा असते. कथा काय असते तर कथेला मांडणाऱ्याची शैली असते. आणि कथा काय असते तर तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा विषय असते. कथेला सुरुवात करतोय. कथेचं नाव आहे गाव तसं न्यारं आणि गावातली पोरं. कथेचं नाव गाव तसं न्यारं आणि गावातली पोरं तुमच्यासारखी. गाव नदीच्या काठावर आहे, तालुक्याच्या कुशीत आहे, जिल्ह्याच्या मुठीत आहे, पण जिल्ह्याशी संपर्क नसलेलं आणि तालुक्याचा संबंध नसलेलं हे गाव मांजरा नदीच्या काठावरच. गावाकडे जाण्यासाठी रस्ता नावाची गोष्टच नाही. गावाकडे जाताना एक पाय चिखलात रवायचा आणि दुसरा पाय बाहेर काढायचा. त्यामुळे तालुक्याला आणि शहराला फारसं कोणी जात नाही. अधूनमधून एखादा दूधवाला डोक्यावर घागर घेऊन दुधाची कसा बसा तो तालुक्याला जातो दूध विकाय. अशा या गावामध्ये अनेक लोक आली. लोक म्हटले की त्यांची पोरं पण आली. पोरं म्हणलं की सगळीच गुणाची थोडी असतात, सगळीच इबलीस, इरसाल आणि अवगुणाची पोरं असतात. तसं या कथेमधली पण अनेक पोरं इरसाल आहेत, अवगुणाची आहेत आणि विचित्र तर आहेतच आहेत, आणि काही काही त्याच्यात चांगले पण गुण आहेत. त्यातलं बाप्या नावाचं एक पोरग दिसायला काळं कुट्ट, पोरं त्याला बॅटरी म्हणतात. ती हसलं की फक्त त्याचे दातच दिसतात दिस केल्यावर. बाप्याच्या डोक्याची केस आणि बाप्याचं तोंड दोन्हीत काहीच फरक वाटत नाही. काळ भोर जसं तवा पालथा घातल्यावर दिसतं तसं त्याचं तोंड. बाप्याची दात मात्र पांढरे शुभ्र. बाप्या हसलं की पोरं त्याला बॅटरी म्हणायची. हे पण बाप्यामध्ये एक गुण चांगला होता आणि एक अवगुण होता. बाप्या बोलताना थोडं बोबडं बोलायचं आणि बाप्याला कवितेमध्ये मोठी कविता असली, त्याचं स्टँडा कडवे असले की तिला कविता म्हणतात.
चार ओळी असल्या की तिला चारोळी म्हणतात, पण आमचा बाप्या दोन ओळीकार. हा साहित्यातला नवा प्रकार बाप्याने शोधून काढला होता. बाप्या मैफिल जमली संध्याकाळी, तुमच्याच वयाचा बाप्या, चौथी पाचवीला असेल तो, पण त्याला सांगितलं बाप्या चल कविता सुरू कर. बाप्या बोबडा. बाप्या सुरुवातीला तर लय भाव खायचा. बाप्या म्हण की र, अरे म्हण केलं का असं म्हणल्यावर बाप्या आपलं सगळ्याच्या पुढे उभा राहायचा आणि त्याच्यामध्ये बाप्याच्या दोन ओळी त्याच्या आवाजात तो सादर करायचा. डोंगराच्या पायथ्याती झोपलो होतो, डोंगराच्या पायथ्याती झोपलो होतो, डोंगरावरून एक मोठा दगड गलगलत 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 माझ्या जवळ आला, माझ्याकडे बघितलं आणि थथात निघून गेला. बाप्याची पहिली कविता. आता बाप्या एकदा पेटल्यावर कधी लवकर गप बसायचा नाही. बाप्या दुसरी होऊन जाऊ दे. बाप्या म्हणायचा माझ्या धुतल्या कवितेचं नाव दुबुक, माझ्या धुतल्या कवितेचं नाव दुबुक. तलेच्या काठावर भतलो होतो, पाण्यात दगड टाकला, आवाज आला दुबुक. कविता संपली. बाप्या अजून होऊन जाऊ दे. बाप्या म्हणायचा आला पाऊस आला पाऊस लय मोठा पाऊस आला, आला पाऊस आला पाऊस लय मोठा पाऊस आला आणि मला वला करून गेला. असा हा अवचित साहित्यकार. बाप्याने कधी कधी काही काही प्रेमावर पण कविता केल्या. बाप्या एकदा असाच भावनेच्या भारात थोडा इमोशनल होऊन म्हणाला, ती दालात भतली होती, ती दालात भतली होती, मला खिडकीतून दिसली. ती दालात भतली होती, मला खिडकीतून दिसली. मी तिच्याकडे पाहिलं, तिनं बी माझ्याकडे पाहिलं आणि अशी लुकू लुकू मान हलवली. मी पटकन बाहेर आलो. मला वाटलं ती माझ्याकडे बघून मान हलवती. मी तिला पकडायला गेलो, ती भुरकून उडून गेली. ती होती चिमणी. बाप्याला अजून एक सवय होती सर. बाप्या पिक्चरच्या गाण्याला काहीतरी वेगळ्याच चाली लावायचा आणि धड्याच्या आपल्या कवितेला पण बाप्या वेगळ्याच चाली लावायचा. आपल्याकडे डर पिक्चर बघितलेले असतील बरेचसे लोक. डर पिक्चर आपला आमच्या काळात गाजलेलंच असेल, सुरेश सराला माहित असेल. त्यातलं गाणं फार गाजलेलं होतं. ते गाणं असं होतं, म्हणजे खरं गाणं सांगतोय.
जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण. असं ते ओरिजिनल गाणं होतं सर. हे बाप्याच्या हातात गावलं एकदा गाणं. बाप्याने लावली ना चाल त्याला. बाप्याचा आवाज बोबडा. बाप्याने एका हातात गाणं हे गावल्यानंतर बाप्याने त्याचं पार 13, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, 3 13 9 18 काय 32 14 काय करायचे करून टाकले त्याचे. बाप्या काय म्हणाला, जादू तेली नदल भूत भूतेला बदन, तू हाकल या नाकल, तू है मेली किलन, तू है मेली किलन. पण बाप्याचा एक चांगला गुण असा होता पोराव, बाप्यानं गाण्यात तुमच्या त्याच्या अभ्यासातल्या सगळ्या कवितेला वेगवेगळ्या चाली लावून टाकल्या होत्या. ते आमच्या काळात ए रे रे पावसा नावाची कविता होती, पाणीच पाणी चोहीकडे ती कविता, त्याला पण बाप्याने, आणि सगळ्या पोराला बाप्यामुळं कविता पाठ होत्या. गडबड अशी झाली की सगळी पोरं बाप्याच्याच आवाजात कविता म्हणायची, खरे कवितेचे शब्द कुणाला दाखवायचे नाही. असं हे बाप्या, त्याचा एक दोस्त होता बाप्याचा, ती लई चित्र होतं, सुब्या नावाचा दोस्त. हे पाचवीला असावं सुब्या नावाचं. आता हे सुब्या नावाचं एक कॅरेक्टर असं होतं की गावातली कुत्री ह्याला बघितलं सुब्याला की रानोमाळ पळायची. काय वैर होतं पहिल्या जन्मीचं माहित नाही, पण सुब्या आणि कुत्र हे समीकरण कधी जुळलंच नाही. सुब्याला बघितलं की कुत्रे अशी आड आड लपायची, पळस सुटायची. सुब्याने काय कारनामे केले असतील कुत्र्याच्या बाबतीत माहिती आहे का तुम्हाला? एखादं कुत्रं जर झाडाखाली निवांत झोपलेलं असलं की सुब्याला बघवायचंच नाही. सुब्या हळू जायचा, गपकन त्याचे मागचे पाय धरायचा, कुत्र्याला कर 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 फिरवायचा, सोडून द्यायचा. कुत्र पळायचं चिंगाट. कुत्र्याचं लहान पिल्लू तर सुब्याचं म्हणजे अतिशय आवडतं खेळणंच. सुब्या अशी लहान लहान कुत्र्याची पिल्ली गोळा करायचा, त्यांच्या तोंडाला कॅरी बॅग बांधायचा फुगून. तर कुत्र्या तोंड आहे नाही, असं कॅरी बॅग घालायचं, त्याला राग मारायचा आणि त्याला सोडून. असे अनेक उपक्रम. म्हणजे दगड मारणे तर सुब्याचा म्हणजे जन्मसिद्ध हक्कच कुत्र्याला. त्याच्यामुळे कुत्री बघितले की सुब्याला भिवभिव पळायची.
पण सगुणा आजीचं कुत्रं मात्र सुभ्याला कधी भेट नव्हतं. एकच कुत्रं होतं गावामध्ये की सुभ्याला ते भुकायचं डेअरिंग करायचं, कारण ते कुत्रं होतं गेटच्या आत बांधलेलं, साखळीनं बांधलेलं. सगुणा आजीची पोरं कुठं पुण्याला मुंबईला शिकायला असतील किंवा नोकरीला असतील, सगुणा आजी एकटीच गावात राहते म्हणून तिच्या पोराने एक चांगलं गोंडस कुत्रं आणून त्याला दिलं होतं. ते कायम कुत्रं गेटच्या आत बांधलेलं असायचं. आणि सुभ्या तिथून येत जात राहिला की सुभ्याकडे बघून ते घुरकायचं. सुभ्याच्या हातात दगड असायचा, पण सुभ्याच्या टप्प्यात कधी आलं नाही. ती सुभ्याला बघितले भुकायचं. सुभ्यालाच काय, गावातल्या सगळ्याला बघितले गेट मधली कुत्री भुकतातच. आता त्याला काय म्हणायचं असतं माहित नाही, त्याला म्हणायचं असतं वाटतं बहुतेक तुम्ही फिरताय मला मोकळं सोडा. पण सगुण आजीनं करकटून साखळीने बांधलेलं होतं. सुभ्याच्या टप्प्यात कधीही कुत्रं येईल त्याची सुभ्या वाटच बघून होता. आणि असं संधीची वाट पाहिलं ना पोरांनो, संधी एक दिवस मिळतेच. एक दिवस सगुणाजी सुभ्याच्या आईकडे आली. सगुणाजी सुभ्याच्या आईला म्हणाली, अग इमल, ए इमल, अग मी 2-4 दिवस जरा माझ्या लेकीकडे जाते, तिच्या बाळाचं बारसं आहे जुनू, तेव्हा घरात कुत्र एकटंच आहे, ह्याच्याकडे जरा ध्यान ठेवशील का? सुभ्याच्या आईला कुठे वेळ आहे कुत्र्याला ध्यान ठेवाय. सुभ्याच्या आईने सांगितलं, मला काय जमायचं नाही सगुण आजी, तुमचं तुम्ही बघा. सगुण आजीने म्हणली, अगं मग सुभ्या शाळेतून आल्यावर त्याला काही काम नसेल तर? अगं इमल, सुभाष शाळेतून आला की तेवढं माझ्या कुत्र्याला पाणी आणि तिथं ठेवलेली भाकर आणि ते पेडिग्री नावाचं काहीतरी असतं बघ, कुत्र्याला खाऊ घालतात है ना, ती द्यायला सांग. ती सुभ्याची आई म्हणली, बरं बरं देते, जा तुम्ही. सगुणाजी निघून गेली. सुभ्या शाळेतून आला आणि सुभ्याला आल्याबरोबर आईनं सांगितलं, सुभाष बाळा, सगुणाजी 2 दिवस गावाला गेले आणि सगुणाजीच्या कुत्र्याला लक्ष ठेवाय तुला सांगितलं. सुभ्या टपूनच होता, या कुत्र्याला कधी टप्प्यात घ्यावं. तेवढं एकच कुत्रा सुभ्यावर दररोज गोरकायचं आणि त्याला भुकायचं. सुभ्या आनंदी झाला. सुभ्या घरात इकडं तिकडं फिरू लागला. सुभ्याने काहीतरी खिशात घेतलं घरातून कुत्र्याकडे जाताना. त्यांनी गेट काढलं तसं ते कुत्रं झोपलेलं होतं. गेटचा आवाज आलेल्या सुभ्याकडे बघून लगेच भुकायला लागलं. सरांसाठी टाळ्या होऊन जाऊ. मी सुद्धा घाबरलो ना, माझ्या अंगावर आलं काय वाटलं कुत्रं.
असंच गुरकलं असणार आहे ते. सुब्या गेला साखळी सोडायला, तर ते कुत्र काय सुब्याला साखळी सोडू दे ना. ते जसं सुब्या पुढे जाईल तसं ते कुत्र अजून गुरायला लागलं. कुत्र भुकतय, सुब्या कुत्र्याकडे बघतय, कुत्र पुढं, सुब्या त्याच्याकडे बघतय, दोघाची जुगलबंदी. सुब्या घरातून मगाशी निघताना त्याने खिशात काय आणलं होतं माहितीये का? रात्री त्याच्या बानं खाऊन टाकलेल्या हाडकाचा तुकडा आणला होता. त्याला माहित होतं लोकांना अनेक विद्या प्राप्त असतात सर. सुब्याला कुत्र कसं वश करायचं ही विद्या प्राप्त होती. त्यांनी मगाशी भुकायला लागलं खरं तिकडं,
सुब्या गेला काय?
त्याला सुब्याचं नाव माहित नाही. अनेक विद्या प्राप्त असतात. कुणाला जनावराला व्यसन कसे घालावे, घोडा कसा आकळावा, माणसं कशी आकळावीत, बायकांना नवरे कसे आकळावेत, अशा विद्या असतात. तसं सुब्याला कुत्र कसं वश करावं याची विद्या होती. सुब्याने खिशातला तो हाडकाचा तुकडा काढला आणि कुत्र्याच्या पुढे टाकला. बिचार तिथंच फसलं. ते बिचार सुब्याच्या डावात फसलं. त्याला वाटलं हा आपला मित्रच आहे, ह्याने आपल्याला एक हाडकाचा तुकडा टाकला म्हणजे आपल्याला काहीतरी खायला देणार आहे. आणि ते फसलं. ते हाडूक चाटत होतं. तेवढ्यात सुब्यानं हळूच त्याची साखळी सोडली आणि सगुणा आजीच्या घराकडे घेऊन गेला. कुत्र आपला हाड तोंडात धरून ह्या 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 करत चालत होतं आणि सुब्यानं त्या कुत्र्याला सगुणा आजीच्या घरातच कोंडलं. सुब्या एवढ्यावर थांबला नाही, सुब्याने एक मांजर घरात सोडलं सगुणाजीच्या. आता एकाच खोलीत कुत्र आणि मांजर, करा विचार. 2 दिवस सगुणाची गावाला आहे, सगुणाच्या आजीच्या घरात कुत्र बी आहे आणि मांजर बी आहे, सगळा धुडगूस. पण ठकाला माटाक भेटत असतो. अशा खोडी केल्या ना पोरांनो, त्याचा इलाज पण प्रकृती शोधत असते. सुब्याचा इलाज पण झाला एकदा. त्याचं झालं असं की गावामध्ये एक वानराचा कळप आला. पाच सहा मोठी मोठी वानर आली, हे वेगवेगळे असं काळेभर तोंडाची, लांब लांब शेपटीची, बादाड्याच्या बादाड्या माझ्यासारखी वानर गावात आली. तर वानर गावात आल्यावर ही बारकी वानर का बसते तोय बघितलं का नाही वानर तुम्ही कधी? हा, गावात वानराचा कळप आला आणि मग कुणी त्याला कांदा दे, कुणी भाकर दे, कुणी पाणी दे. आणि तुमच्यासारखी पोरं आपलं सुब्याच्या गँग मधली, कुणी कडा मार, कुणी काय कर, असं ते गावात धुडगूस चालला होता वानरांचा.
सुब्याला वाटलं वानर बी कुत्र्यासारखंच असते काही. सुब्यानं आपला एक दगड घेतला आणि वानराच्या दिशेनं भिरकवला. वानराच्या बरोबर पाठीत दगड लागला. वानर हुप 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 करत ते झाडाच्या लांब शेंडीवर गेलं आणि पोरं खालून म्हणा लागली, वानरा वानरा हुप तुझ्या शेपटीला तूप, वानरा वानरा हुप तुझ्या शेपटीला तूप. ते बिचारा केकाटत गेलं, शेंटीवर बसलं. पण चार पायावर उड्या मारणारा वानर हा आपला पूर्वजच की. त्यांनी सुब्याचा कार्यक्रम नोंद करायला चालू केली झाडावर बसून. सुब्या किती वाजता घराच्या बाहेर येतो, सुब्या कधी येतो, कुठं जातो, काय करतो, हे सगळं रिडिंग. वानर सेनेची मीटिंग बसली असेल, त्यांनी सगळं रिडिंग चालू केली सुब्याची. आणि त्या 2 दिवसात सुब्या विसरून गेला, त्या वानराला दगड हाणल्याला सुब्या विसरला. आणि एक दिवस आपलं सुब्या टमरेल माहिती ना, टमरेल, हा सुब्याने टमरेल घेतलं. तसा सुब्या नेहमी पोरांसोबतच जायचा त्याच्या, टमरेल गँग होती त्याची एक. आणि ह्या दिवशी मात्र एकटाच गेला. वानरामध्ये बातमी पसरली. सुब्या आपला गेला चिंचेच्या झाडाकडं. सुब्यानं टमरेल खाली टेकवलं. सुब्या खाली बसणार एवढ्या त्या वानरानं सुब्याच्या पुढीच उडी मारली दणकन. आता सुब्या कुण्या कामाला गेला होता, वानर पुढे बसलंय, काय झालं असं सुब्याचं तुम्हीच विचार करा. असा हा विचित्र सुब्या, वानराच्या कुत्र्याच्या मागे लागणारा. त्या गावामध्ये ह्या दोघाचा अजून एक मित्र होता, आसऱ्या नावाचं. हे आसऱ्या नावाचं कॅरेक्टर अतिशय खतूड. गावात जेवढी जेवढी पोरं बिघडली सर, ती सगळी आसऱ्यानं बिघडवली. एक बी चांगला गुण त्या आसऱ्याच्यात नव्हता. आसऱ्या म्हणजे अगदी लहानपणापासून बिडी वडण्यामध्ये एक्सपर्ट असलेलं पोरग. आता बिडी वडण्यात एवढं लहान पोरग एक्सपर्ट झालं कसं, तर त्याचा बाप वाकड्या. त्याच्या बापाचं नाव अख्ख्या गावाला मरेपर्यंत कधीच कळलं नाही. त्याच्या बापाचं तोंड होतं वाकडं, असं थोडं असं बोलताना असं, अरे इकडे इकडे काय करतो हे असं असं वाकडं, त्याच्या तोंडावरूनच त्याला वाकड्या म्हणायची लोक. ती गांजा वाढायचं भरपूर, ती वाकड्या म्हणावाच माणूस. आणि गांजा संपला की बिडी माग बिडी, बिडी माग बिडी, बिडी माग बिडी, चेन स्मोकर म्हणतात त्याला. आणि ते थोटकं टाकून द्यायचा बाप. ही आसऱ्या सगळी थोटकं गोळा करायचं आणि गावातल्या पोरांमध्ये यायचं. आता ही स्टाईल मध्ये बिड्या वाढायला बघून गावातल्या पोरांना वाटायचं आपण कधीतरी झुरका हाणार याच्यासोबत. मग ती कुठंतरी पडकी भीत, कुठं नदीच्या कडेला, कुठं झाडाखाली असं आडोस शोधायची आणि ते आपलं बिड्या वाढायची.
एक दिवस पारावरच्या म्हाताऱ्यांनी ओढून टाकलेली बिड्याची ठोटकं, पारावर जनरली त्यावेळेला बिड्या वडायचं ठिकाण असावं कदाचित ते, अशी गोळा केली ह्या पोरांनी. त्याच्यामध्ये सुब्या आला, ही बाप्या आला, ही आसऱ्या आला, ही माध्या आला, सगळी गावातली त्या वयातली पोरं बिड्या ओढत होती. तेवढ्यात मधल्या आईच्या महादाची आई तिथं पळत आली. तिनं तिच्या पोराला बिडी वडताना पाहिलं आणि तिनं महादाला बडवायला चालू केलं तिथंच. आता आई बडवते म्हणल्यावर महादा काय गप बसला असेल काय, ती केकाटू केकाटू रडायला लागला, ए मला मारू नको. ठोकलं आईनं तिला, बदाड बदाड बदडलं. तर ती एवढं एवढं पोरग बिडी वडत आहे. आईला शॉकिंग. आईनं महादाच्या कानाला धरलं आणि नीट आसऱ्याच्या घरी, आणि तिथं जाऊन सांगितलं त्या आसऱ्याच्या बापाला की बटलो काय झालं? आणि तुमचं पोरग आमच्या पोराला बिडी वडायला शिकवलं. ती आसऱ्या आलं तेवढ्यात आसऱ्याच्या बापानं आसऱ्याला बदाड बदाड बदाड. हा हा म्हणता बातमी सगळ्या गावात पसरली की आमक्या अमक्याची पोरं बिड्या ओढत होती, आमक्या अमक्याची पोरं बिड्या ओढत होती. प्रत्येक जण यायचा कानाला धरून आपल्या पोराला घेऊन आसऱ्याच्या घरी, त्याच्या बापाला सांगायचा तुमच्या पोरानं आमच्या पोराला बिड्या ओढायला शिकवलं. आसऱ्याचा बाप आसऱ्याला बदाड बदाड बदायचा. असा दिवसभर कार्यक्रम चालला. आसऱ्या बिचारा रात्री उपाशी झोपला, पण आसऱ्यानं झोपताना एक शपथ खाल्ली, याचा बदला घेणार, या सगळ्याचा बदला घेणार. या सगळ्याच्या पोरांनी बिड्या वडल्या ते वडल्या, माझ्या बाला सांगितलं, माझ्या बानं मला लय मारलं. आसऱ्या शाळेच्या भोवती मसर घेऊन जायचा, कपडे फाटलेली, तसली पट्ट्या पट्ट्याची चड्डी. पावसाळ्याचे दिवस होते, श्रावण महिना असावा कदाचित. ओढे नाले त्यावेळेला तुडुंब भरून वाहतात. शाळेच्या बाजूला एक दगड काढून खण होती, एक खण, आणि ती खण पण अशी पाण्याने भरली होती तुडुंब. आसऱ्यानं आपलं म्हसर सोडून दिली आणि आसरा आपलं त्या नदीच्या त्या खणीच्या बाजूला बसून त्या म्हशीकडे बघत बसलेला. तेवढ्याच शाळेची घंटा वाजली आणि पोरं हुर्रे करत आपली बाहेर आली. आनंद होतो ना इंटरव्ह्यू झाल्यावर. आणि आसऱ्या आपलं पोराला बघितलं आणि आसऱ्याची पेटली ट्यूब. आसऱ्याने पोराला विचारलं, अरे गुरुजी दिसत नाहीत म्हणजे तुमची शाळा. पोरं म्हणले, आज शेवटचा सोमवार आहे आणि गुरुजीला कोणतर जेवाय बोललेलं वस्तीवर. शेवटचा सोमवार, आपले सुरेश सर सारखे गुरुजी असतील, ते गेले आपलं जेवायला वस्तीवर. आसऱ्यानं त्याचाच फायदा घेतला.
ते कार्यक्रम झाला होता ना दिवसभर जोडपायचा आसऱ्याला. आसऱ्याने काय केले, कपडे काढली आणि मारली खणीत उडी. सगळी पोरं बघत बसायला. आसरे आपलं पोहायला लागला पाण्यामध्ये त्या म्हशी बरोबर. खाली बुडतोय, वर येतोय, पिचकाऱ्या मारतोय, वर येतोय, परत वरून उडी हाणतोय, म्हशीच्या पाठीवर बसतोय, म्हशीच्या पाठीवरून कोलाटी उडी हाणतोय. ही आसऱ्याचा कार्यक्रम चालू झाला. हे शाळेतली लेकरं आपलं पाटी दप्तर घेऊन आपलं आसऱ्याला हे करत बघत होती. आसऱ्याच्या डोक्यात ही 3-4 कार्टी होतीच. आसऱ्याने त्यांना पोहायची ऑफर दिली. या म्हणला, मारा उड्या, पोहा माझ्यासारखं येते का बुडता. पोरं थोडी घाबरायला लागली सुरुवातीला, पण नदीच्या काठावर एक आपला मित्र पाण्यात एवढा मनसोक्त पोहतोय म्हणल्यावर कुणालाही पोहायचा मोह होणारच गुरुजी. त्यातली 4-5 जण पोहायला तयार झाली. आसऱ्या मला असं नाही करायचं, तुम्ही जर पोहलात माझ्या बरोबर, तुमच्या चड्या ओल्या झाल्या तर तुमच्या गुरुजीला कळल तुम्ही माझ्या संग पोहत होते आणि तुम्ही सगळेच कपडे काढून उड्या हाणा. आणि पटलं ना पोरांना, त्या चौथी पाचवीची पोरं, त्यांना पटलं, म्हणजे खरंच आपल्या जर चड्यावाल्या राहिला, करदुडावाला राहिला तर गुरुजीला ओळखू येणार आपण पोहलोय म्हणून. आणि पोरांनी कपडे सगळे काढली आणि पोरांनी विवस्त्र हाणले की उड्या खणीत. आसऱ्याच्या डोक्यातला डाव, आसऱ्याने सगळे कपडे गोळा केले आणि ते चिंगाट सुटलं गुरुजीकडं. आणि गुरुजीला जाऊन सांगितलं की गुरुजी गुरुजी तुमची सगळी पोरं खणीमध्ये पोहतायत. गुरुजी ताटावर बसून एक घासच घ्यायला लागले होते, तेवढ्यात आसऱ्या आला. तर गुरुजीला ही घास टाकावा का खावा? खावा.